साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा तालुका ब्रह्मवृंदांच्या वतीनं परशुराम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. नेवासा तालुक्यातील सर्व ब्राह्मण समाजानं एकत्र येऊन नेवासा इथे शुक्रवारी संध्याकाळी परशुरामाचा जयघोष करत भव्य अशी मिरवणूक काढली. नेवासा इथे परशुराम जयंती मोठ्या उत्साहात ब्राह्मण संघाच्या वतीनं परशुराम भगवान की जय असा जयघोष करत आणि टाळ मृदुंगाच्या गजरात मोहिनीराज मंदिरापासून मिरवणुकीला प्रारंभ झाला. ही मिरवणूक जुना सेंट्रल बँक चौक मार्ग तसेच औदुंबर चौक, श्रीरामपूर रोड तसेच खोलेश्वर गणपती चौक, नगरपंचायत चौक, मारुती मंदिर मार्गानं पुन्हा मोहिनीराज चौकात दाखल झाल्यानंतर मंदिरासमोरील प्रांगणामध्ये महिलांनी भजनावरती फुगडी खेळून उत्सव साजरा केलाय. त्यानंतर मिरवणूक पुन्हा वाजत गाजत नदी किनारी असलेल्या मोहिनीराज मंगल कार्यालयामध्ये दाखल झाली. इथे प्रभू परशुरामाची सामूहिक महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर उपस्थित भाविकांना ब्राह्मण महासंघाच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. दरम्यान निघालेल्या मिरवणुकीत नेवासा तालुक्यातील महिलांसह पुरुषांची संख्या लक्षणीय होती.
वेदा पृष्ठता शशर धनु इद वाक ब्राह्मम इदम शास्त्रम शापादी शरदे. आज अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. नेवासा तालुक्यातील सर्व ब्रह्मवृंद आज नेवासा शहरात शोभायात्रेसाठी जमा झालेले आहेत. सायंकाळी साडेपाच वाजता मोहिनीराज मंदिरापासून परशुराम जय परशुरामाची मूर्तीचे पूजन करून शोभायात्रेला सुरुवात झाली. गावातून खोलेश्वर मार्गे पुन्हा मोहिनीराज पाकशाळेमध्ये तिचा शेवट होणार आणि मग महाप्र आरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. नेवासा तालुक्यातील सर्व ब्रह्मवृंद या शोभायात्रेसाठी व कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.